तर नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, आता मी इथे किती सारे ब्लाऊज हे कटिंग करून घेतलेले आहेत. तर हे 3 कस्टमरचे ब्लाऊज आहेत, एका कस्टमरचे 4 आहेत आणि 2 कस्टमरचे तर 3-3 आहेत. आणि हे 4 ब्लाऊज ज्या कस्टमरचे आहेत त्याचा आणखी एक फोन आलेला आहे की एक ब्लाऊज अर्जंट शिवून मिळेल का, तोही मला शिवून द्यायचा आहे. तर बघा, मिळून 11 ब्लाऊज आहेत. तर यातील 8 ब्लाऊज हे एकदम अर्जंट द्यायचे आहेत आजच्या आज. तर बघा आता किती ब्लाऊज शिवून होतात ते पाहते. तर बघा, त्याच्यासाठी मी काय तयारी केलेली आहे, आधी मॅचिंग धागे काढून घेतलेले आहेत. आणि बघा, हे अशा पद्धतीची माझी ही मशीन आहे.
तर बघा, ही मशीन जी आहे हाय स्पीडची आहे. याच्याने काय होतं, ब्लाऊज एकदम त्या साध्या मशीनपेक्षा बघा अर्धा तास आधीच शिवून निघतं. तर बघा, आता ब्लाऊज हे शिवण्यासाठी पटापट शिवून व्हावं त्याच्यासाठी मी पहिल्यांदा 1 नंबरच्या ब्लाऊज जे शिवायला घ्यायचा आहे त्याचा मी आधी धागा भरून घेते. नंतर हे मशीन जे आहे हाय स्पीडचे आहे, ह्याच्यामध्ये अशी सेटिंग आहे की धागा ॲटोमॅटिक भरला जातो. तर बघा, आता पहिलं ब्लाऊज शिवताना हा धागा इथं भरून निघतो बघा. तर तिथं वळून घ्यायचं आहे. <clears throat> जे धागा ठेवायची आहे ती जागा बघा, तिथं धागा वळून बघा इथं बॉबिन केसमध्ये गुंडाळून ठेवायचा आहे. ॲटोमॅटिक शिवतो ब्लाऊज हे शिवता शिवता इथं धागा हा भरून निघतो. तर आणि ह्या मशीनने एकदम ब्लाऊजची फिनिशिंगही खूप छान अशी दिसते आणि ब्लाऊजही पटापट असे शिवून निघतात. तर बघा, आता अशा पद्धतीची ही मशीन आहे. तर ब्लाऊज हे शिवून झालेले आहेत. तर पहिल्यांदा 5 ब्लाऊज हे शिवून झालेले आहेत, हे मला द्यायचे होते. तर आता नंतर मी लगेच आजच्या आज मला दुसरे 3 ब्लाऊज द्यायचे आहेत, ते मी शिवून घेणार आहे. तर बघा, त्याचा आधी व्हिडिओ काढून घेतलेला आहे, कारण ब्लाऊज जर गेले तर परत हे दाखवायला भेटणार नाही. नंतर हे दुसरे 3 जे शिवणार आहे त्याचाही नंतर दाखवते. तर हे ब्लाऊज आहे ते रेडीमेड वर्कचं ब्लाऊज आलेलं आहे बघा, आरी वर्कचं. अशा पद्धतीत छोटेसे साधे असे लटकन बनवलेले आहेत. हे बाहीवरती किती छान असं आरी वर्क आहे. तर बघा, आता कधी कधी करायला आपल्याला खूप त्याचे रेटही असतात, तर करायला नाही जमत. तर साडीमध्येच आता ब्लाऊज पीसवरती रेडीमेड आरी वर्क येत आहे, तर ते खूप फायद्याचं आहे बघा. आणि आपली हौसही होऊन जाते. आणि बॅकलाही थोडंसं गळ्याला थोडंसं आरी वर्क आहे. तर बघा किती छान असं आरी वर्क आहे. तर बघा, आता ही जी साडी आलेली आहे तर ट्रेंडिंग साडी आहे. तर बघा, आता जी ट्रेंडिंग स्लीव्ह शिवतात फ्रिलवाली तशा पद्धतीचे नाही, इथं एल्बो लेंथवाले आणि शोल्डरवरती थोड्याशा चुन्या काढायला सांगितलं होत्या कस्टमरने, तर तशा पद्धतीचं शिवलेलं आहे. आणि हे सर्व ब्लाऊज शिवलेले आहेत, तर ते सर्वांचे हे मटके गळे आहेत. तर बघा, हे असं ह्याला थोडंसं लटकन बनवलेलं आहे. तर हे माप मोठं असल्यामुळं कपडाही जादा शिल्लक नव्हता, त्याच्यामुळे थोडेसे साधे असे बनवलेले आहेत. आणि हे ब्लाऊज जे आहे हे प्रिन्स कटमध्ये बनवलेले आहेत. सर्व ब्लाऊज प्रिन्स कटमध्ये हे बनवलेले आहेत. हे 5 हे दाखवणार आहे हे.
तर बघा हे अशा पद्धतीने आहे. आणि पहा हे पुढची साईड दाखवते बघा, प्रिन्स कटमध्ये हे सर्व ब्लाऊज बनवलेले आहेत. तर बघा हे अशा पद्धतीने कटोरीला खूप छान असा पप आलेला आहे. तर 38 साईजचे हे ब्लाऊज आहेत. तर खूप छान असे शिवून झालेले आहेत आणि पाठीमागून असा मटका गळा. तर बघा आता हे जे आहेत हे मटक्या गळ्याचेच आहेत आणि हाफ स्लीव्जमध्ये कटिंग केलेले आहेत हे पण. तर बघा हे साधे साधे डेली यूजसाठी खूप छान असे ब्लाऊज आहेत. तर हे ब्लाऊज डेली यूजसाठी नाही, ह्या ब्लाऊजची साड्या ह्या खूप छान आहेत पहा. तर आपण काही कार्यक्रमासाठी ह्या घालू शकतो.
तर बघा तुम्हाला म्हणल्याप्रमाणे जे फोन आला होता ते नंतर हे ब्लाऊज आणून दिलं होतं. तर ह्याचं कटिंग करून मी स्टिचिंग केलेलं आहे. तर तुम्हाला माझ्या स्टिचिंगची पद्धत कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तरच नोटिफिकेशन पुढच्या व्हिडिओची येईल. तर बघा आता इथं जे आहे ते हँडवर्कचं ब्लाऊज आहे. तर बाहीवरती अशा पद्धतीची डिझाईन आहे, बॅकला हे अशा पद्धतीची डिझाईन आहे. बोटनेकमध्ये ह्याचं वर्क होतं तर तसं शिवायचं नव्हतं म्हणून बॅकला टाकून अशा पद्धतीचं कटिंग करून मटका गळ्यामध्ये मी स्टिचिंग करून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला म्हणल्याप्रमाणे नंतर हे 3 ब्लाऊज उरले होते तेही मी स्टिचिंग करून घेतलेले आहेत. तर बघा अशा पद्धतीने शिवून झाले.
तर बघा माझे अशा पद्धतीने एकाच दिवसामध्ये 8 ब्लाऊज हे स्टिचिंग करून झालेले आहेत.